तुम्ही होते प्रत्यक्ष, काय सगळा थरार?
आम्ही सगळे इथं सोबतच होतो. इथं मग चहा घेत होते, 10-12 जण होते. त्याच्यातल्या दोघा तिघा चौघाला चांगला मार लागलेला आहे आणि 7-8-9 जण किरकोळ जखमी आहे जरा. आणि
ती गाडी होती पूर्ण 7-8 लोकांनी समोरची बाजू गाडीची उचलून धरली आणि त्या लेडीजला बाजूला काढलं ओढून.
मग ती गाडी तुम्ही बाजूला
पुन्हा गाडी सगळ्यांनी, सगळे इथं पोरं होते, सगळ्यांनी गाडी मागं ढकलली आणि त्यांना बाजूला काढलं आणि पुन्हा तिथून पुन्हा त्यांना हॉस्पिटलला नेलं आणि त्याला चौकीला दिलं गाडीसहित.
त्याला चौकी दारू पिलेलं होतं.
हा, ड्रिंक वगैरे केले.
किती लोक या ठिकाणी जमलेले होते? अंदाजे गाडीचं स्पीड किती असेल?
गाडीचा स्पीड एक 50-60चा असेल, पण गर्दी जास्त होती, त्याच्यामुळं त्याला कंट्रोल झालं नाही दारू पिलेला असल्यामुळं. नंतर त्याला आम्ही घेऊन पोलीस चौकीला घेऊन गेलो 7-8 जणांनी धरून.
म्हणजे तो फास्ट या रोडने आलेला.
हा हा.
नक्की आपण जर पाहिलं तर जो फोर व्हीलरवाला आहे तो या ठिकाणी फास्ट आलेला होता आणि हे श्रीनाथ साई अमृततुल्य आहे या ठिकाणी चहा पित होते काही लोक, त्यांच्या अंगावरती गाडी गेलेली आपल्याला पाहायला मिळते, मात्र सर्वजण जखमी आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणचा हा स्टूल आहे आणि झाडं आहेत हे पडलेले पाहायला मिळतात. जे जखमी झालेले आहेत लोक त्यांची चप्पल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.